Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथमॅटिक्स. आपण मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे compound interest practice set fourteen point two चे उरलेले एक्झाम्पल्स. I think तुम्हाला अगोदरचे एक्झाम्पल छानपैकी क्लिअर झाले असेल. तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या जणांनी लाईक केलं त्याच्याबद्दल thank you. हा व्हिडिओ सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे. तुमच्या मॅथमॅटिक्सच्या ह्या हे जे वर्ड प्रॉब्लेम आहे ते नक्की क्लिअर होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं एक्झाममध्ये तुम्हाला खूप सारे मार्क्स मिळवण्यासाठी हे जे एक्झाम्पल्स आहे, हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला खूप हेल्पफुल असणार आहे. तर नेहमीप्रमाणे ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक करा. नवीन विद्यार्थी असेल तर त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येणार आहे. सो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला D S learn with fun हा सुद्धा युट्यूब चॅनल आहे, त्याला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकते. So what is our first example? Practice set fourteen point two मधला आपण बघणार आहोत फोर फोर्थ नंबरचं एक्झाम्पल. फर्स्ट टू थर्ड म्हणजे पहिले पहिले तीन एक्झाम्पल जे आहे ते मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करून दिले आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. So what is our first example? The cost price of machine is two lakh fifty thousand. समजा एक मशीन आहे बघा, शेतीच्या कामासाठी वेगवेगळे मशीन लागतात किंवा इंडस्ट्रीजमध्ये खूप सारी मशीन लागत असतात, त्या मशीनची किंमत खूप जास्त आहे, मग अडीच लाख रुपये आहे त्या मशीनची किंमत. If the rate of depreciation, आता बघा हा शब्द तुमच्यासाठी नवीन आहे, depreciation is ten percent per year, म्हणजे घसरणीचा दर म्हणतो आपण. आपण साधी गोष्ट आहे, तुम्ही एखादी मोठी कार घेतली, बीएमडब्ल्यू बीएमडब्ल्यू घेतली किंवा फरारी कार घेतली, मग तुम्ही ती दोन वर तुम्ही घेतली या वर्षी, समजा घेतली फाईव्ह करोड रुपीजला, पाच कोटी रुपयाला ती कार घेतली, मग तुम्ही पाच वर्षांनी वापरल्यानंतर त्याची किंमत पाच कोटीच रुपये राहणार आहे का? नाही, त्याची एक कोटी तुम्हाला खूप स्वस्त ती कार, म्हणजे त्याची किंमत काय होणार आहे दरवर्षी. आपण कुठलंही मशीन, तुम्ही साधा मोबाईलचा एक्झाम्पल घ्या, मोबाईल जरी घेतला आपण त्याची किंमत लगेच कमी होत असते. हा, तो घेतला दुसऱ्या दिवशी सुद्धा किंमत आपल्याला त्याच किमतीला दहा हजाराचा मोबाईल लगेच दोन तीन दिवसांनी सुद्धा आपल्याला दहा हजार रुपये प्राइस मिळत नाही, म्हणजे लगेच मशीनची किंवा ह्या वस्तू गॅजेट्स आहेत त्याची किंमत कमी होत असते. मग टेन पर्सेंटने काय झालं, त्या मशीनची काय झाली दरवर्षी प्राइस काय केली, घसरत गेली. मग find the depreciation in price of the machine after two years, दोन वर्षानंतर किती मशीन म्हणजे कितीला ती मशीन पडणार आहे, किंवा आपण काय म्हणू शकतो या एक्झाम्पल डिप्रिसिएशन किती लॉस झालेला आहे, डिप्रिसिएशन हा किती किंमत कमी झाली तिच्या ह्या दोन लाख पन्नास हजारापेक्षा, ती काढायची आहे. चला आपण काय करूया, नेहमीप्रमाणे ह्या एक्झाम्पलमध्ये काही वेगळं नाहीये, गिवन लिहून घ्यायचं.
सो इथे पी आर एन नेहमीप्रमाणे लिहून घ्या. आता इथे पी काय, प्रिन्सिपल काय असणार आहे तुमचं, जो cost price of the machine आहे, म्हणजे तुमची जी सी पी असणार आहे तीच तुमचं काय असणार आहे इथे प्रिन्सिपल असणार आहे. ते झालं तुमचं प्रिन्सिपल. रेट तुम्हाला माहिती पर्सेंट टेन पर्सेंट, पण इथे काय दिले डिप्रिसिएशन रेट, म्हणून हा टेन पर्सेंट घेऊन चालणार नाही, तर आपल्याला हा घेणार घ्यावा लागणार आहे minus ten percent. Okay, minus ten percent. मग आता हे लक्षात ठेवायचं एक्झाम्पलमध्ये, जर व्हॅल्यू इन्क्रीज झाली आहे, इन्क्रीज झाली असेल तर प्लस टेन घेतो, तिथे काही इश्यू नाही. पण जर डिक्रीज झाली, डिप्रिसिएशन हा शब्द जर तुमच्या एक्झाम्पलमध्ये आला की लगेच काय करायचे, त्याची जी व्हॅल्यू आहे ती मायनसमध्ये घ्यायची. क्लिअर सगळ्यांना? चला जाऊया पुढे. मग आता काय विचारले, after two years, so N is equal to two. मग आता आपल्याला नेहमीप्रमाणे formula A is equal to P one plus R upon hundred raise to N. Okay, so आपण आता इथे किंमत टाकूया. A is equal to P आपल्याला माहिती आहे टू लॅक फिफ्टी थाउजंड इथे दिलेलं आहे. ओके, वन प्लस आता इथे आर काय दिलाय मायनस टेन, म्हणून आपण इथे मायनस टेन घेऊया आणि इथे तुमचं झालंय hundred raise to N. N म्हणजे किती आहे तुमचा टू, इथे काय असणार आहे तुमचा टू. आता बघा काय करा असणार आहे, इथे प्लस मायनस काय होणार आहे तुमचं minus. That's why two lakh fifty thousand is equal to इथे काय झालं तुमचं हंड्रेड वन जा, आपण हे जे रूपांतर आहे ते नंतर करूया, आपण पहिले प्लस मायनस करून घेऊया. मग इथे one minus ten upon hundred raise to two असं होणार आहे. हा झिरो झिरो कट केला आपण, राहिलं काय बघा, काय राहिलंय तुमचं A is equal to two lakh fifty thousand into, मग आता इथे टेन वन जा टेन, ठीक आहे, दहा एके दहा, दहातून एक वजा करायचा आहे. बघा परत एकदा तुम्हाला समजावून सांगते, one minus one upon ten raise to two आहे. हे कसं कन्व्हर्जन आलं हे समजून घ्या. परत एक स्टेप तुमच्यासाठी वाढवते, पण इसेन्शियल नाही, पण तुम्हाला समजावं म्हणून सांगते. टेन वन जा टेन, ह्या दोघांचा गुणाकार केला, ठीक आहे, टेन वन जा ten minus one upon ten raise to two, ठीक आहे, अशा पद्धतीने होणार आहे. मग हे किती आलं तुमचं, टेन मधून वन गेला nine, nine upon ten raise to two. ठीक आहे, हे कन्व्हर्जनसाठी तुम्हाला इथे समजावून सांगितलेलं आहे. ठीक आहे, हे करा नाहीतर हे करा. मग आता पुढची स्टेप काय येणार आहे, two lakh fifty thousand into nine upon ten raise to two, ही आलेली आपली पुढची स्टेप. हं, याच्यातला फक्त एकच करायचं आहे तुम्हाला, समजून समजण्यासाठी मी एक्स्ट्राची स्टेप इथे लिहिलेली आहे. मग आता इथे बघा दोन वेळा लिहूया, two lakh fifty thousand into nine upon ten into nine upon ten. आता झिरो कट करा छानपैकी, हा झिरो झिरो कट झाला, हा झिरो झिरो काय झाला तुमचा कट झालेला आहे. सो किती राहिले टू फाय झिरो झिरो हं इंटू नाईन नाईन जा एटी वन. चला पटापट मल्टिप्लाय करा, आता मल्टिप्लाय करणं काही अवघड नाही, हे झिरो ॲज it is लिहिणार आणि एटी वन अँड ट्वेंटी फायचा काय करा इथे मल्टिप्लाय करा. आता इथे बाजूला मी इथे कॅल्क्युलेशन करून घेते. Eighty one into twenty five. So answer काय आलेलं आहे? टू झिरो टू फाय म्हणजे two lakh twenty five thousand. ही काय झाली आहे? सो ही आलेली आहे दोन वर्षानंतर त्या मशीनची असणारी किंमत. पण आपल्याला त्यांनी काय सांगितलंय? Find the depreciation in the price of the machine after two years. दोन वर्षानंतर त्याची किंमत किती असणार आहे, किती किंमत कमी झाली त्या मशीनची ती काढायला लावली आहे. मग ती कशी काढणार तुम्ही? सी, तुम्हाला माहिती compound interest is equal to principal minus amount. ठीक आहे. सो तुमचं प्रिन्सिपल किती आहे तुमचा? टू लॅक फिफ्टी थाउजंड हे तुमचं इथे प्रिन्सिपल आहे. ओके, त्यानंतर तुमचं जे आत्ताची प्राइस किती आली, अमाऊंट किती आली आहे? Two lakh two thousand five hundred ही प्राइस आलेली आणि ही जर मायनस मी केलं तर तुम्हाला आन्सर मिळणार आहे की ती कितीने कमी झाली. ठीक आहे, मग आपण मायनस करून घेऊया. झिरो झिरो इथे टेन झाले, टेन मधून फाय गेले फाय, इथे तुमचं नाईन, इथे सेवन झाले, इथे परत फोर झाला. सो अशा पद्धतीने तुम्हाला सबस्ट्रॅक्शन हे व्यवस्थित करता आलं पाहिजे. म्हणजे कमी झालेली प्राइस किती आहे? Forty seven thousand five hundred. So what is your answer? The depreciation in a price of the machine after two years is equal to forty seven thousand five hundred. So I think तुम्हाला हे एक्झाम्पल व्यवस्थित क्लिअर झालं असेल. फक्त एक्झाम्पलमध्ये काय करायचं, इन्क्रीज झालंय की डिक्रीज झालंय हे लक्षात ठेवायचं. इन्क्रीज असेल तर प्लस घ्यायचं, डिक्रीज असेल किंवा डिप्रिसिएशन असेल तर इथे रेट काय घ्यायचा आहे, मायनस घ्यायचा आहे. Let's see the next example. So student, this is our second example. काय आहे सेकंड एक्झाम्पल? फोर्टीन पॉईंट टू मधलं आपण सेकंड एक्झाम्पल म्हणजे पाचव्या नंबरचं उदाहरण बघत आहोत. वन टू थ्री जे एक्झाम्पल आहे ते मी पहिल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं आहे. फोर्थ आत्ताच तुम्ही बघितलं आणि हे आहे फिफ्थ नंबरचं example. Find the compound interest if the amount of certain principal after two years is असं दिलेलं आहे. मग आता सर्टन प्रिन्सिपल याचा अर्थ आपल्याला प्रिन्सिपल इथे दिलेला नाही. साधी सोपी कन्सेप्ट आहे. पहिले आपण काय करूया, गिव्हन लिहून घेऊया. What is our given? So principal माहिती नाहीये. Amount of certain principal after two years P R N याच्यामधला आपल्याला टू इयर्स मिळालेला आहे. Two years number of years मिळाले म्हणजे इथे टू येणार आहे. Is rupees four zero three six point eight zero. हे काय आहे? What is is compound interest? हे तुम्हाला compound find compound interest find करायचं आहे. अमाऊंट मिळालेला आहे आपल्याला, अमाऊंट त्यांनी दिलेला आहे किती? Four zero three six. दरवेळेस काय करतो बाळांनो, आपण इथे अमाऊंट फाइंड करत असतो, पण इथे आपल्याला अमाऊंट रेडीमेड दिलेले आहे. आपल्याला इथे कंपाऊंड इंटरेस्ट फाइंड करायचा आहे at the rate sixteen P C P A. Rate तुम्हाला माहिती आहे, लगेच ओळखू शकतात. पीसीपीए दिलं असेल किंवा पर्सेंटेज दिलं असेल तो काय असतो तुमचा रेट असतो. मग आता आपण नेहमीप्रमाणे काय करायचंय, फॉर्म्युला लिहूया. Amount is equal to P one plus R upon hundred raise to N. ठीक आहे. सो अमाऊंट ऑलरेडी दिले four zero three six point eighty. Principal माहिती नाही, तसंच तसं लिहिणार. वन प्लस आर तुमची काय दिलेलं आहे sixteen upon hundred raise to N. ठीक आहे. मग आता इथे बघा आपण four zero three six point eight zero is equal to P. मग आता इथे आपण काय करूया, जरा सिम्पलेस्ट फॉर्म करून घेऊया. सिम्पलेस्ट फॉर्म कसा करायचा तुम्हाला मी इकडे जरा समजावून सांगते. One plus sixteen upon hundred raise to N आहे ना. मग सिम्पलेस्ट फॉर्म कसा करणार बाळांनो, सिक्स्टीन आणि इथे हंड्रेड आहे ना, हे टेबलमध्ये आहे कशाच्या टूच्या, किंवा याला फोरने सुद्धा भाग जाऊ शकतो. फोर फोर जा सिक्स्टीन होईल, नंतर फोर टू जा एट होईल आणि इथे दोन होतील, नंतर मग फोर फाय जा ट्वेंटी होईल इथे. ठीक आहे. सो फोर अशा पद्धतीने हे सिम्पलेस्ट फॉर्म होणार आहे. मग काय येईल त्याचं ट्वेंटी फाय वन जा ट्वेंटी फाय, इथे प्लस फोर आणि इथे काय येईल परत ट्वेंटी, म्हणजे इथे तुमचं बनणार आहे twenty nine upon twenty five. हे सिम्पलेस्ट फॉर्म कॅल्क्युलेशनसाठी काय होणार इथे सोपं जाणार आहे, म्हणून आपण हे सिम्पलेस्ट फॉर्म इथे लिहून घेऊया. Twenty nine upon twenty five. हा रेट आपला टू आहे, तो आपण इथे एनच्या ऐवजी टू टू लिहून घेऊया अशा पद्धतीने. सो चला करूया फटाफट कॅल्क्युलेशन. कॅल्क्युलेशन करणं सोपं आहे, फक्त कंटाळा नाही करायचा कॅल्क्युलेशन करायला. Four zero three six point eighty into P, twenty nine upon twenty five किती वेळा घ्यायचं आपल्याला, two times, twenty nine upon twenty five, twenty nine upon twenty five अशा पद्धतीने. आता सगळ्यांना माहिती बेसिक कॅल्क्युलेशन, आपल्याला पी ची किंमत काढायची म्हणजे हे सगळे काय करायचे आपल्याला इकडे न्यावे लागणार आहे. कशा पद्धतीने सांगते तुम्हाला. हा इकडे डिवाइडला आहे ट्वेंटी फाय, तो इकडे जाताना मल्टिप्लायला जाईल, हा पण इकडे डिवाइडला आहे तो पण मल्टिप्लायला जाईल. ठीक आहे. त्यानंतर हे ट्वेंटी नाईन वरती वरती आहे म्हणजे अपॉन आहे, अंशाला आहे, इकडे खाली छेदाला जातील म्हणजे ते डिव्हाइडला जातील. ओके, सो अशा पद्धतीने हे कॅल्क्युलेशन आता आपल्याला इथे करायचं आहे. मग आता हे कॅल्क्युलेशन पाहून बिलकुल घाबरून जायचं नाही. चला आपण करूया फटाफट कॅल्क्युलेशन. आता बघा ह्या कॅल्क्युलेशनमध्ये ह्या ट्वेंटी नाईननी तुम्हाला अशी संख्या दिलेली असणार आहे की याने याला भाग जाणार आहे. मग तुम्ही जर ह्या ट्वेंटी नाईनने ह्या four zero three six point eight झिरोला जर भाग दिला तर अशा पद्धतीने इकडे येणार आहे four zero three six point eight zero divided by twenty nine. हे कॅल्क्युलेशन येणार आहे थर्टीन नाईन टू झिरो, तेरा नऊशे वीस अशा पद्धतीने काय करणार आहे हे कॅल्क्युलेशन इथे येणार आहे. And point after two digit, that's why here is point. So what is twenty nine one जा ट्वेंटी नाईन. तुम्ही घरी कॅल्क्युलेशन करून बघा, मी डायरेक्टली कॅल्क्युलेशन वेळ वाचावा म्हणून डायरेक्टली इथे कॅल्क्युलेशन केलेलं आहे. परत आता वन थ्री नाईन टू झिरोला परत तुम्ही काय करणार आहात, वन थ्री नाईन टू झिरोला परत ट्वेंटी नाईनने इथे डिवाइड करणार आहात. चला करा बरं पटकन, किती येत आहे सांगा बरं. तर हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर याचा आन्सर येणार आहे four eighty. So twenty nine one जा ट्वेंटी नाईन, इथे येणार आहे तुमचं फोर एटी आणि इथे पॉईंट तुमचा किती असणार आहे four point eighty. So इथे आलेले तुमचं four eighty into twenty five into twenty five is equal to P. मग आता इथे सिक्स ट्वेंटी फाय झालेलं आहे into four eighty is equal to principal. So आपण इथे कॅल्क्युलेशन करूया. आता इथे आपण पॉईंट दिलेलं नव्हतं, इथे दोन घरानंतर पॉईंट होता, म्हणजे इथे पण तुमचा दोन घरानंतर पॉईंट असणार आहे, इथे पॉईंट असणार आहे, इथे पॉईंट असणार आहे. याचा जर आपण कॅल्क्युलेशन केलं, हां सिक्स ट्वेंटी फाय तुम्हाला ट्वेंटी फायचा स्क्वेअर माहिती आहे, याचा जर कॅल्क्युलेशन केलं बघा six twenty five into four point eight zero, याचं फटाफट कॅल्क्युलेशन जर तुम्ही केलं तर प्रिन्सिपल तुमचं फायनल येणार आहे three thousand. Okay, three thousand काय येणार आहे तुमचं प्रिन्सिपल ह्या पद्धतीने इथे येणार आहे. मग आता आपल्याला प्रिन्सिपल मिळालंय, पण आपल्याला त्यांनी फाइंड काय करायला लावलं इथे Compound interest. चला आपण फाइंड करूया compound interest. So student, what is your formula for compound interest? Compound इंटरेस्टचा formula तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, amount minus principal. So what is your amount? Amount आपल्याला माहितीच आहे four zero three six point eight zero. This is your amount. And what is principal? Principal आपल्याला मिळालेलं आहे, किती आहे ते आहे तुमचं थ्री थाउजंड. चला आपण पटापट यांचं मायनस करूया. Four zero three six point eight zero minus three thousand. तुम्हाला डेसिमलचं म्हणजे मायनस आहे ते करता येत असेल, फिफ्थ स्टँडर्डला तुम्ही शिकले असणार आहे. एट इथे point as it is six three zero आणि इथे आलंय one. So what is answer? One zero three six point eight zero. This is your compound interest. मग आपल्याला Compound interest फाइंड करायला लावला होता, हा मिळालेला आहे आपला compound interest. So I think आजचं एक्झाम्पल तुम्हाला हे दोन्ही एक्झाम्पल क्लिअर झाले असेल. नेक्स्ट एक्झाम्पल आपण बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझा उत्साह वाढवा. भेटूया अशा इंटरेस्टिंग टॉपिकसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.